आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
माले अपघात, एक विद्यार्थिनी ठार. भरधाव इनोव्हा कारने छोटा हत्ती टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिल्याने इनोव्हा कार तीन वेळा पलटी होऊन झालेल्या अपघातात कारमधील बावीस वर्षीय विद्यार्थिनी दिव्या कानिफनाथ भोसले, सध्या राहणार राजारामपुरी कोल्हापूर, मूळ राहणार नाणद सोलापूर, हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर देविका भुते ही गंभीर जखमी असून तिच्यावर कोल्हापुरात खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार चालक वजनदार व्यक्ती असल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याने नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. हा अपघात आज सकाळी नऊ वाजता कोल्हापूर सांगली रोडवर माले फाट्यावर घडला. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये मयत दिव्या कानिफनाथ भोसले आणि जखमी विद्यार्थिनी देविका भुते या एम सी ए प्रथम वर्षात शिकत होत्या. त्या राजारामपुरीत राहत होत्या. आज विद्यापीठात परीक्षा असल्याने या दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी असे चौघेजण एम एच दहा डी डब्ल्यू शून्य सातशे या भाड्याने घेतलेल्या इनोव्हा कारमधून सकाळी साडेआठच्या दरम्यान कोल्हापूरमधून बाहेर पडल्या. संजय घोडावत विद्यापीठमध्ये त्यांची आज परीक्षा होती. ती परीक्षा आटोपून देविका भुते हिच्या वाढदिवसासाठी बाहेर जाणार होते. इनोव्हा कारचालक ईशान धुमाळ याने कार सुसाट वेगाने चालवत घोडावत विद्यापीठाकडे निघाला होता. कोल्हापूर सांगली मार्गावरील हातकणंगले तालुक्यातील माले फाट्यावर याचवेळी एम एच शून्य नऊ ई एम बासष्ट नव्वद हा छोटा हत्ती स्क्रॅपच्या प्लास्टिक आणि काचेच्या बाटल्या भरून माले फाट्यावर पुलाशेजारी थांबला होता. त्याचा चालक विशाल गोसावी हा ओढ्यामध्ये बाटल्या गोळा करण्यास गेला होता. याचवेळी या भरधाव इनोव्हा कारने या छोटा हत्ती टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी प्रचंड होती की इनोव्हा कार हवेमध्ये ओढून तीन वेळा पलटी झाली. यामध्ये दिव्या भोसले आणि देविका भुते या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी तात्काळ कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रस्त्यावर अक्षरशः काचांचा थर पडला होता. यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना दिव्या भोसले हिचा मृत्यू झाला, तर देविका भुते हिच्यावर उपचार सुरू आहेत. नातेवाईकांनी या अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात करण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांना अक्षरशः हाकलून काढले. इनोव्हा चालक ईशान धुमाळ हे बडे प्रस्थ असल्याने पोलिसांच्यावर वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय दबाव येत असल्याने नातेवाईक हतबल झाले होते. अखेर त्यांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. रात्री उशिरापर्यंत नातेवाईकांच्यावर दबाव टाकण्याचे काम सुरू होते.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.